नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे महत्त्वाचे काही पुरस्कार की जे परीक्षेमध्ये येण्याचे खूप चान्सेस असतात. मग तुम्ही राज्यसेवेची एक्झाम देत असाल, RRB रेल्वेची देत असाल किंवा इतर सरळ सेवा किंवा IBPSच्या किंवा SSCच्या कोणत्याही एक्झाम देत असाल तर तुमच्यासाठी हे करंट अफेअर म्हणजे हे chalughadamodi अतिशय महत्त्वाचं आहे. एकदम मस्त तुम्हाला काय करायचं आहे, याच्या नोट्स वगैरे बनवता येत असेल तर नोट्स वगैरे सुद्धा बनवून घेऊ शकता. एकदम रॅपिड रिव्हिजन टाईप आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ आहे. तर पहिला पार्ट ऑलरेडी अपलोडेड आहे, त्यामध्ये तुम्हाला नोबेल प्राईज 2024ची संपूर्ण यादी मिळणार आहे. सोबतच भारतातले असे कोणत्या व्यक्ती आहेत की त्यांना नोबेल प्राईज मिळालेला आहे आतापर्यंत आणि कोणत्या वर्षी मिळालेला आहे, कोणत्या क्षेत्रात मिळालेला आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेलीच आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे किंवा आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन अवॉर्ड म्हणजेच पुरस्कार या फोल्डरमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. चला तर सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. यामध्ये आपण इतर महत्त्वाचे काही पुरस्कार बघणार आहोत की जे परीक्षेत येण्याचे चान्सेस खूप आहेत. तर बघा, पहिला पुरस्कार आहे की IOC म्हणजे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचा ऑलिम्पिक ऑर्डर 2024 पुरस्कार. तर हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे अभिनव बिंद्राला, म्हणजे तो मिळालेला आहे त्यांना. तर IOCचा ऑलिम्पिक ऑर्डर कोणाला मिळाला आहे तर अभिनव बिंद्रा. अभिनव बिंद्रा कोण आहे तर अभिनव बिंद्रा हे भारतातले सर्वात पहिले ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवणारे एक काय आहेत, प्लेअर आहे. आणि भारतातील हा दुसऱ्या व्यक्तीला काय मिळालेला आहे, ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कार मिळालेला आहे. यांच्यापूर्वी आपल्या माननीय इंदिरा गांधी जे आहे त्या इंदिरा गांधी यांना सुद्धा हा ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कार मिळालेला होता. त्यांच्यानंतर 2024ला अभिनव बिंद्रा यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर भारतरत्न पुरस्कार 2024 अतिशय महत्त्वाचा पुरस्कार आहे. यावेळेस जवळपास 5 लोकांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. तर त्यामध्ये 49वा मिळालेला आहे कर्पूर ठाकूर यांना, त्यानंतर 50वा मिळालेला आहे लालकृष्ण अडवाणी यांना. 50वा अतिशय महत्त्वाचा आहे कारण की 50 हा आकडा जो आहे हा महत्त्वाचा असतो, म्हणून 50वा ध्यानात ठेवा. 50वा भारतरत्न पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर 2024ला हे आपले जे लालकृष्ण अडवाणी आहेत यांना मिळालेला आहे. त्यानंतर 51वा आहे PC Narasimha Rao आणि 52वा आहे चौधरी चरण सिंग आणि 53वा आहे MS Swaminathan, Mankombu Sambasivan Swaminathan. तर हे 5 व्यक्ती आहेत की यांना काय भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. चौधरी चरण सिंग, नरसिंहराव, MS Swaminathan, Lalkrishna Advani आणि कर्पुरी ठाकूर यांना हे पुरस्कार मिळालेला आहे. आता गोल्डन मॅन पर्यावरण पुरस्कार 2024. तर गोल्डन मॅन पर्यावरण पुरस्कार पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा पुरस्कार आहे आणि असेच प्रश्न एक्झाममध्ये येतात जे सर्वांनाच माहीत असते ते येत नाही. असे आउट ऑफ साईटवाले क्वेश्चन्स जरा जास्त येण्याचे चान्सेस असतात, म्हणून गोल्डन मॅन पुरस्कार 2024 जर बघितला आपण पर्यावरणाचा तर अलोक शुक्ला यांना मिळालेला आहे. नेक्स्ट पुरस्कार आहे आपला ऑस्कर 2024 सर्वश्रेष्ठ पिक्चरसाठी ओपनहायमर. सर्वांनाच हे माहीत आहे की ओपनहायमर यांना सर्वश्रेष्ठ पिक्चर ऑस्कर मिळालेला आहे. त्यांना अजून एक पुरस्कार मिळालेला आहे, तो कोणता आहे अदर दॅन ऑस्कर, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. बघा आता ऑर्डर ऑफ ॲस्पिरंट पुरस्कार, सॉरी तो काही कामाचा नाही आपला. आता हा जो बाफ्टा अवॉर्ड आहे 2024चा, तर हा ओपनहायमर या पिक्चरला म्हणजे फिल्म्सला मिळालेला आहे. पहिला कोणता ऑस्कर 2024 आणि बाफ्टा 2024 सुद्धा ओपनहायमरला मिळालेला आहे. त्यानंतर एबेल पुरस्कार, गणितातला नोबेल पुरस्कार मानला जाणारा एबेल पुरस्कार यावेळेस मिळालेला आहे मिशेल टेलाग्रेंड, जे फ्रान्सचे आहेत. काय मिशेल टेलाग्रेंड यांना एबेल पुरस्कार मिळालेला आहे की जो गणितातला नोबेल पुरस्कार मानला जातो. त्यानंतर आहे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024. तर आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024 मिळालेला आहे आपल्या जेनी एरपेनबेक. काय जेनी एरपेनबेक यांना काय आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर Laureus sportsman of the year award, तर वर्षातील कमबॅक पुरस्कार मिळालेला आहे सिमोन बाईल्स यांना. त्यानंतर breakthrough of the year पुरस्कार मिळालेला आहे जुड बेलिंगहॅम यांना. सर्वोत्तम टीम पुरस्कार स्पेन महिला फुटबॉल यांना मिळालेला आहे. त्यानंतर दादासाहेब फाळके पुरस्कार 2024, तर दादासाहेब फाळके पुरस्कार 2024 मिळालेला आहे मिथुन चक्रवर्ती यांना. हा पुरस्कार सुद्धा तुम्हाला सरळ सेवेमध्ये बऱ्याचदा बघायला मिळणार आहे. आता तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक वगैरे करत चला. चला पुढचा पुरस्कार बघू आपण, ऑर्डर ऑफ the Duke Gyalpo पुरस्कार. भूतानचा जो सर्वोच्च पुरस्कार आहे ऑर्डर ऑफ ड्यूक ग्याल्पो पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना अलीकडे देण्यात आलेला आहे. त्यानंतर Laureus sportsman of the year जर बघितला आपण तर sportsman of the year award जर बघितला तर नोवाक जोकोविच हे जे आहेत नोवाक जोकोविच यांना मिळालेला आहे. त्यानंतर sport woman of the year Aitana यांना मिळालेला आहे. काय sportsman of the year Novak जोकोविच. त्यानंतर स्पोर्टमॅन ऑफ the इयरची जे sport woman of the year हे एक आहे एताना. त्यानंतर इरॅस्मस पुरस्कार, आता हा जो इरॅस्मस पुरस्कार आहे हा अमिताभ घोष यांना मिळालेला आहे. कशासाठी हे काय आहेत अमिताभ घोष, तर अमिताभ घोष हे काय रायटर आहेत. तर यांना कशासाठी मिळाला की त्यांनी क्लायमेट क्रायसिसले काय केलं, हायलाईट केलेलं आहे, त्याकरता इरॅस्मस पुरस्कार 2024 हा अमिताभ घोष यांना मिळालेला आहे. त्यानंतर 71वी मिस वर्ल्ड 2024 जर बघितली आपण तर क्रिस्टिना पिस्कोव्हाने, हा प्रश्न सुद्धा परीक्षेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. 71वी मिस वर्ल्ड 2024 कोण बनली आहे, क्रिस्टिना बनलेली आहे.
त्यानंतर 58वा ज्ञानपीठ पुरस्कार 2024. तर 58वा ज्ञानपीठ पुरस्कार 2024 दोन व्यक्तींना देण्यात आलेला आहे. एक म्हणजे प्रख्यात कवी गुलजार, उर्दू भाषेत लिखाण, तुम्ही यांचे डायलॉग वगैरे शेर शायरी बघितलेली असेलच. त्यानंतर दुसरे आहेत महापंडित जगद्गुरू रामभद्राचार्य, संस्कृत भाषा व लिखाणसाठी. रामभद्राचार्य आणि गुलजार या दोघांना ज्ञानपीठ पुरस्कार 2024 मिळालेला आहे. त्यानंतर आयफा अवॉर्ड जर बघितला तर आयफा 2024 मध्ये सर्वश्रेष्ठ अभिनेता जर बघितला तर तो आहे शाहरुख खान. त्यानंतर सर्वश्रेष्ठ अभिनेत्री जर बघितली तर आपली राणी मुखर्जी, मिसेस चॅटर्जी विरुद्ध नॉर्वे या पिक्चरसाठी. हा आयफा अवॉर्ड सुद्धा महत्त्वाचा आहे. सर्वश्रेष्ठ अभिनेता कोण? शाहरुख खान. सर्वश्रेष्ठ अभिनेत्री कोण? तर राणी मुखर्जी. आता सर्वश्रेष्ठ पिक्चर कोणता ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. त्यानंतर रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2024 हा मिळालेला आहे हयाओ मियाझाकी. काय? हयाओ मियाझाकी यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2024 मिळालेला आहे. त्यानंतर संगीत कलानिधी पुरस्कार 2024 हा TM Krishna यांना मिळालेला आहे. काय? संगीत कलानिधी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? TM Krishna. त्यानंतर आहे पद्म पुरस्कार 2024. तर पद्म पुरस्कार एकूण 132 जणांना दिला आहे. काय? एकूण 132 जणांना दिला आहे. तर पद्मविभूषण 5 जणांना मिळालेला आहे, पद्मभूषण 17 जणांना मिळालेला आहे आणि पद्मश्री 110 जणांना, असे एकूण 132 जणांना पद्म पुरस्कार आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण त्यातले महत्त्वाचा पुरस्कार बघू तर म्हणजे पद्मविभूषण एकूण 5 जणांना दिलेला आहे. तर 5 जण कोणते? तर माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, सार्वजनिक सेवेसाठी या व्यंकय्या नायडू यांना देण्यात आलेला आहे. श्रीमती वैजयंतीमाला बाली, कला या क्षेत्रासाठी या वैजयंतीमाला यांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. चिरंजीव जे साऊथ मधले प्रसिद्ध स्टार आहेत, या चिरंजीव यांना कला क्षेत्रामध्ये सुद्धा पद्मविभूषण पुरस्कार दिला आहे. त्यानंतर श्रीमती प्रज्ञा सुब्रमण्यम यांना कला या विभागासाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर बिंदेश्वर पाठक यांना समाजसेवा यांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. अशा प्रकारचे हे महत्त्वाचे पुरस्कार आहेत आणि या पुरस्कारावरती तुम्हाला बऱ्याचदा प्रश्न बघायला मिळतील. आता तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काय करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ही तुमची जबाबदारी आहे की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करण्याची. चला तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन करंट अफेअर्स सोबत. Thank you very much.